जर कोणाला पावडर वगैरे लागत असेल, इकडे आले तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल, पैसे दे. टू बॅक नवीन अशा ब्लॉगमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे आणि आपण चाललेलो आहोत थोडंसं मटेरियल आणण्यासाठी, नाही का? तर चला मग, आजचा ब्लॉग आपला स्टार्ट होतोय आणि आपण थोडंसं मटेरियल आणायला चाललो आहे. सो चलो मग. तर कसं काय वाटलं मग आपला कालचा ब्लॉग? हो, सबस्क्राईब करीत चला. लवकरात लवकर आपल्याला आपले 2000 सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत. 2000 नंतर आपल्याकडे भरपूर टास्क आहेत अजून, ते आपल्याला कंप्लीट करीत जायचं आहे, जेणेकरून आपल्याला मिलियनपर्यंत जाता येईल. चला, तुम्ही या सबस्क्राईब करून, मी आपला ब्लॉग कंटिन्यू करतो. तर आता ऊन आपलं समोरच्या साईडनं आहे, त्याच्यामुळं थोडे पास ही दोन्ही आणि आमचा रस्ता थोडासा हे रस्त्याला लागूपर्यंत कुपाटा वगैरे भरपूर आहे. जर कोणाला पावडर वगैरे लागत असेल, इकडे आले तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जाईल, पैसे द्यायची गरज नाही, एकदम फ्री, विनाशुल्क. आता गाडी चालू ना, गाडीच्या मागं फक्त दमादमाने यायचं तरच भेटत, तसं पण भेटणार नाही. एखादी गाडी चाललेली असली की तिच्या पाठी मागून जायचं तरच भेटन, नाही तर भेटणार नाही. ओके, तर आपण आजचा ब्लॉगमध्ये कंटिन्यू करत चलू, जेणेकरून तर नाही का. सो चला मग. तर काहीच खतरनाक रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळं इथून तिथून गाड्या बंद झाल्या. तर तिथपर्यंत बंद आहे, तर आता कसं करायचं? भरपूर मोठा लोचा आहे. लोचा लय मोठा आहे. कुठं जायचंय? कुठं जायचं? तर गाईज, आता आपण गावाच्या बाहेरच्या साईडनं चाललोय, कारण तिथं काम चालू आहे. सो चला, तिथं किती वेळ लागतो आणि किती वेळ नाही. चला चला, तर बघू मग आता एकंदरीत. तर दोन गाड्या येऊ राहिल्यात, त्यांना सांगितलं या म्हणून, तर जाऊ मग.
भरपूर लांबून चक्कर हो राहिली आता. काच खालीच होती आपली. सो चला मग. इथं डिक टाकून ठेवलाय. काहीच आपल्याला इथून जायचंय. बसन वाटतंय गाडी, काय अडचण नाहीये. तर बसली, काय अडचण नाही. Okay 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 okay. काहीच असा रस्ता. आता परत आपल्याला कॅनलनेच जायचंय. आता भरपूर आपल्याला मोठा लांबून चक्कर होणार आहे, खतरनाक असा. तर चला मग, तुम्ही पाहू शकता मागून पावडरच पावडर उडत असं. तर चला आता आपण आहे ना गाडी काढून घेऊ. सो गाईज, आलो आपण आता गावाच्या इकडल्या भागात, तिकडल्या भागातून इकडल्या भागात आलोय आपण आता. म्हणजे बॅक साईडला, गावाच्या बॅक साईडला आलेलो आहे आपण. तर चला मग. ही साईड. सो चलो. तर काय रस्ता लय खराब लागला आपल्याला आता परत, म्हणजे हेवी पण थोडंसं खड्डे कुड्डे त्याच्यामुळं. तर आलो आपण आता पॉईंटवर, जवळच पॉईंटवर, म्हणजे आपल्याला ते मटेरियल नाही आहे तिथं आलो आपण. आता ते कसं दररोज असतं कोऑर्डिनेट करावं लागतं, त्यामुळे पॉईंट बनावं लागतं, या पॉईंटवरून त्या पॉईंटवर, त्या पॉईंटवरून ह्या पॉईंटवर, कारण की रस्ता तर भरपूर डेंजर चालू आहे. पण चला आलोय आपण जवळ जवळ, एक 5 एक मिनिटामध्ये पोहोचतोय, करून घेऊ. ओके. तर गाईज, मागं तुम्ही पाहतच असाल कॅरेट घेतले तर आपण तिथं काय आपल्याला म्हणजे व्हिडिओ काढायला टाईम नाही वाटला, कारण कॅरेट लोड करायला आणि त्याला सगळं हे झालंय. तर आपण कॅरेट अशा प्रकारे घेतलेत असं, अर दिसायला थोडं हां असं. आणि असे पाठीमागं पण असे टाकलेत. तर कॅरेटमध्ये आहेत केळी आणि ते घेऊन जायचेत आपल्याला थोडंसं याला कार्यक्रमाला. तर चला मग, let's go. परत आले त्या रस्त्याने रिटर्न चाललो आपण. आणि ऊन आता ऊन इकडं आलंय पहा तुम्ही. आता कांद्याची वगैरे लागवड झाली सगळी, याच्यातून दिसतच नसेल, सगळं ब्लर असं दिसत असं. सो चला मग.
तो याला ॲटो फोकसिंग सिस्टीम, त्याच्यामुळे तो ॲटो फोकस करतो आणि ब्लर होऊन जातो लगेच. म्हणजे एकच चेहरा लॉक केला, म्हणजे माझा चेहरा लॉक केलेला आहे, त्याच्यामुळं बाकीचे समोरचं फ्रंटचं दाखवलं ते ॲटोमॅटिक ब्लर होतं, कारण त्याला फोकस करण्यासाठी हे भेटत नाही ना चेहरा. सो चला मग, चला मग, चला मग, चला, let's go. मग अशी इथंच रस्त्याचं काम चालू होतं, आपण त्या साईडने तिकून बाहेर निघालो होतो सगळं खोपाट्या खोपाट्याने. तर बघू, नाही चालतोय आता. तेव्हा एक साईडने इकडून खडीकरण झालंय. आता इकडं पहा तुम्ही. तर काय, चला मग, पाहू शकता आता ते थोडं खडी वगैरे टाकून रस्ता दाखवू राहिले. पण आपण आता याच्यावरून घातली गाडी, तर खतरनाक दूर आणतोय मग. तो तेव्हा पण विचारात पडला होता, रोड रोलरवाला तो माझ्या आगवर कोण घालतोय गाडी. तो म्हणत होता रस्ता आहे इकडून, आपण खालून घातली थोडी. मग वरून रस्ता झाल्यावर वाटतो यावा काय वरून. जाऊन दे, घातली वरून. मला इकडेच वळायचंय बाबा, काय करतो आता, नाही का? <laughs> सुलूप कर म्हणा आता. तर चला मग. त्या मग इथं गर्दी होती भयानक आणि त्याच्यामुळं आपल्याला एवढ्या लांबून जावं लागलंय ना का बस. आता समोरून परत ट्रॅक्टर आलाय वाटतं. दिसतंय का? दिसतंय याच्यात लयच लांब दिसतंय पण. सो गाईज, तर आलोय आता सगळं मटेरियल वगैरे करून, तर आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे. पण बघू ब्लॉग कंटिन्यू होतोय की नाही. ओके.